कामगारांना विविध योजनांचा लाभ मिळवून दिल्यानंतर पुढच्या टप्प्यात पुढच्या टप्प्यात मतदारसंघातील नोंदणीकृत वीस हजार बांधकाम कामगारांना हक्काने घरकुल मिळवून देणार असल्याची ग्वाही भाजपचे उमेदवार प्रशांत बंब यांनी लासूर स्टेशन येथे प्रचारादरम्यान दिली. लासूर परिसरातील वीस गावात सोमवारी आमदार प्रशांत बंब यांचा प्रचार दौरा होता. या दरम्यान उपस्थित बांधकाम का बांधकाम कामगारांना संबोधित करताना महायुतीचे उमेदवार आमदार प्रशांत बंब म्हणाले, दोन्ही तालुक्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांना काम करतेवेळी इजा होऊ नये या सेफ्टी किट यासाठी सेफ्टी किट, त्यानंतर घरगुती साहित्य खरेदी करण्यासाठी वार्षिक पाच हजार रुपये व संसार उपयोगी साहित्य संच वाटप केले असून भविष्यात मतदारसंघातील जुन्या व नव्या नोंदणीकृत सर्व बांधकाम कामगारांना घरकुल देणार असल्याचे आमदार बंब यांनी सांगितले. यावेळी भाजप तालुकाध्यक्ष रवींद्र चव्हाण, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अमोल जाधव, महिला मोर्चाच्या तालुकाध्यक्ष शीला गाडे, सरपंच मीना पांडव, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका संगीता चिंदे यांची उपस्थिती होती.